सर नमस्कार.
जय हिंद सर.
आपल्यासोबत आहे अ, माजी Sainik संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी चुक्कलवाड. आप सर, आपलं Samta Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. आज नुकतीच kandhar अ, Loha मतदारसंघाचे विद्यमान aamdaar तथा कर्तव्यदक्ष aamdaar Pratap Patil chikhalikar यांची त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. ते असे म्हणत होते की आपल्या kandhar शहरामध्ये अ, शेतकरी बांधवासाठी किंवा शेतकरी भवन भवनासाठी एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झालेले आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
जय हिंद. आज म- kandhar Loha मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष म्हणायला काही हरकत नाही, कारण का तर सर्वच पदावर आल्याच्या नंतर कर्तव्यच निभावतात. असे कर्तव्यदक्ष aamdaar माननीय Pratap Patil chikhalikar साहेब यांची जे आज पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये अ, माननीय aamdaar महोदयांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की अ, खरेदी विक्री अ, मार्केट कमिटीसाठी तिथं जे एक भवन आहे, शेतकरी भवन म्हणून उभा करणार आणि त्या भवनाचा निधी एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर अ, करून आणलेला आहे म्हणून साहेबांनी असं बोललेलं आहे. प्रथमतः तर अ, मी या गोष्टीवर सर्वांना लक्ष अ, घालू इच्छितो की म, आदरणीय Pratap Patil chikhalikar साहेब यांना तसं तर म, नारळ फोडून बोर्ड लावून निघून जायची सवय आहे जास्त, कारण मी विरोध म्हणून आम्ही विरोध करत नाही संघटना, पण kandharमध्ये असे कित्येक आहेत ब- बोर्ड की जिथं नारळ फोडायचा आणि कार्यकाळ संपला की निघून जायचं, तिथं कुठलाच रस्ता झाला नाही किंवा बिल्डिंग उभा टाकल्या नाही. तरी पण त्यांनी हे विधान कर निदान हे जे विधान आहे, विधान करते वेळी जर ते एक कोटी ऐंशी लाखाचं जर पत्र जर सोबत ठेवलं असतं तरी आमचा ते जास्त विश्वास बसला असता. तरी पण मंजूर झाले नसले आणि जर होणार जरी असतील किंवा झालेले असतील तरी aamdaar साहेब आपलं कंधारवासियांच्या वतीने आभार अभिनंदन. पण साहेब, मार्केट कमिटी तुम्ही बोलत बोलत म्हणलात की मा-, आमच्या सहकार्याच्या, अ, नेतृत्वामध्ये मार्केट कमिटी आहे म्हणून मी एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर करून आणले. साहेब, हे kandharचं दुर्दैव आहे की जिथं तुमची सत्ता तिथं तुमचा निधी, जिथं तुमची सत्ता नाही तिथं तुमचा निधी नाही. एखाद्यानं निधी जरी आणला तरी त्यावर काम करू द्यायचं नाही, कोर्ट मॅटर करायचे, न्याय प्रविष्ट करायचा आणि त्या निधीची धज्जा उडून टाकायची. हे आपल्या kandharचं दुर्दैव आहे, इथली तुमची, अ, नीती आहे. पण साहेब, मार्केट कमिटी मधून काय कोणाचं भलं होतं, त्या मार्केट कमिटीमधून कोणाला दिलासा देता येतो, हे कधी याच्यावर तुम्ही अभ्यास केला का? किंवा तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर किंवा खासदार झाल्याच्या नंतर त्या मार्केट कमिटीतून कोणाला कशा प्रकारच्या समस्या सोडवता येतील, कोणाचं समाधान होईल हे कधी तुम्ही बघितलेलं नाही. कारण मार्केट कमिटीमध्ये आज शेतकरी भवन करून शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या का त्या बिल्डिंगवर चढून? कारण त्याच मार्केट कमिटीमध्ये जे व्यापारी आहेत, आडत व्यापारी, ते आडत व्यापारी शेतकऱ्यांचं किती पिळवणूक करतात. बटाव पद्धत kandhar ला आहे, ते पासांग kandhar ला आहे. हे आता म्हणजे काय तुम्हाला वेगळं वाटेल. ज्यावेळेस शेतकरी माल आणतो या मार्केट कमिटीमध्ये आडत व्यापाऱ्यांकडे, त्यावेळेस आडत व्यापारी बटाव पद्धत वापरतात, आडत व्यापारी ते पसा म्हणून वापरतात, किंवा त्या मालाची जे क्वालिटी असते ते क्वालिटी चेक करण्याची यांच्याकडे मशीन व्यवस्थित नाहीत. हे होणारी लूट यावर कधी आदरणीय Pratap Patil chikhalikar साहेबांनी कधी लक्ष दिलं का? मग साहेब जिथं मेवा भेटते तेच काम करायचं असं करू नका ना. बरं, आज इथं शेतकरी भवन जे तुम्ही म्हणत आहात, शेतकरी भवन आणलं ठीक आहे, पण साहेब आज कित्येक दिवसापासून पंचायत समितीच्या पाठीमागे जे बचत भवन काहीतरी आहे, एक मोठी बिल्डिंग उभा टाकलेली आहे तीन मंजिल, त्या बिल्डिंगचं कधी तुम्ही लक्ष दिलं का त्या बिल्डिंगवर? साहेब ज्या गोरगरिबाचे लग्न होत होते आदरणीय कैलासवासी बाबासाहेब लुंगारे मंगल कार्यालयामध्ये, त्या मंगल कार्यालयाचा कधी तुम्ही विचार केला का? तुम्ही इथं दहा ते पंधरा वर्षे तीन टर्म इथं आमदार राहिलात, त्या तीन टर्म मध्ये ह्या मंगल कार्य कार्यालयाची तुम्हाला कधी आठवण आली नाही का? या पंचायत समितीच्या पाठीमागे बांधलेल्या बिल्डिंगची आठवण आली नाही का? हा, किंवा त्या एनडीसी बँकेमध्ये जाऊन बघा, त्या एनडीसी बँकेमध्ये जाऊन तिथं लाभार्थ्यांना उभा टाकण्यासाठी जागा नाही. त्या एनडीसी बँकेची कधी तुम्हाला आठवण आली नाही का? ज्या बँकेवर तुम्ही लाखो रुपये खर्च करून तिथं आपला सत्ता काबीज करण्याचे प्रयास करता, तोडफोडीचं राजकारण करता सर्व राजकीय नेते, तर त्या एनडीसी चे लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांची कधी तुम्हाला आठवण आली नाही का? साहेब नगरपालिकेची बिल्डिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉम्प्लेक्स, हे वरची बिल्डिंग, तिथं उंदरं फिरायले, तिथं पूर्ण घाणेरडं वातावरण झालेलं आहे. त्या बिल्डिंगचं तुम्हाला कधी आठवण आली नाही का इथल्या व्यापाऱ्यांसाठी करण्यासाठी? तुम्ही इतके दिवस वरची जे बिल्डिंग झाली कोर्टामध्ये ठेवली, न्यायप्रविष्ट करून मॅटर ठेवलं. अशा कित्येक बिल्डिंग आहेत, त्या बिल्डिंगेची तुम्हाला कधी होसमध्ये कधी लक्षात आलं नाही आणि तुम्ही एक कोटी ऐंशी लाख आणले म्हणून आज सांगत आहात. ज्या तुम्ही क्रीडा संकुलनाची गोष्ट करत आहात दहा कोटीची, दहा कोटी आणून दाखवा साहेब त्या क्रीडा संकुलनावर. अहो तुम्ही kandharचं क्रीडा संकुलन बघा, ते कुठं आहे लोकांना माहिती नाही. Loha क्रीडा संकुलनामध्ये एका फौजीने पोस्ट टाकली होती फेसबुकला, या क्रीडा संकुलनाकडे कोणीतरी बघावं म्हणून. नुसतं निधीसाठी जिथं तुम्हाला टक्केवारी भेटतील, जिथं तुम्हाला मेवा भेटते त्या कामासाठी तुम्ही पैसे आणू नका. तुम्हाला खरंच जर त्या शेतकरी भवनावर शेतकऱ्याचा जर झेंडा फडकवायचा असेल तर तुमचे जे मार्केट कमिटीमध्ये जे बसलेले आहेत सदस्य आणि त्या मार्केट कमिटीचे जे रूल रेग्युलेशन आहेत, त्या मार्केट कमिटीचं काम काय आहे, त्या कार्यावरून तुम्ही या आडत व्यापाऱ्याकडून होणाऱ्या शेतकऱ्याची लूट थांबवा.
त्यावेळेस तुम्हाला या शेतकरी भवनाचा फायदा किंवा त्या खरंच गडे आम्ही खासदार सॉरी aamdaar Pratap Patil chikhalikar यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी हे भवन बांधलं. ते भवन बांधून नुसतं आत्महत्या करण्यासाठी त्या भिंतीवर चढून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी ते भवन बांधू नका. ते भवन बांधण्याच्या पूर्वी तुम्ही माझ्या होणाऱ्या शेतकऱ्याची लूट, मी वारंवार दोन तीन वेळेस आता रिपीट झाला हे शब्द, ते भवन बांधण्याच्या अगोदर माझ्या शेतकऱ्याचा जो माल असतो ते आडत व्यापारी जे माल घेत असतात, इथली जी पद्धत आहे, इथला जे रेट काढण्याची पद्धत आहे, इथली जे बटाव पद्धत आहे, इथली जे पा ते पसा मारण्याची पद्धत आहे, इथली जे क्वालिटीची जे मशीन आहे, ही जे पद्धत आहे, या पद्धतीवर तुमची वाच ठेवा. मार्केट कमिटीच्या अध्यक्षांना सदस्यांना बसून तिथं त्यांच्यावर लक्ष ठेवायला लावा, तरच या शेतकरी भवनाचा कुठंतरी उदय झाला म्हणून आम्ही समजू. नाहीतर असे तुम्ही भवना आणून आमच्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी कुठंतरी एखादं सुविधा बनवून उपलब्ध करून देऊ नका. मी या माध्यमातून एवढंच बोलण्यासाठी मी आज मी जनतेच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, आम्हाला आम्ही निवडणुका लढवल्या म्हणून आम्ही एकमेकाच्या विरोधात म्हणून आम्ही विरोध करावं म्हणून आम्ही आमदार साहेबांना विरोध करत नाही, पण आमदार साहेबांनी जिथं चुकीचं केलं तिथं माजी Sainik संघटना उभा राहणार. आमदार साहेबांची डायलॉग आहे, कोणाबद्दल उत्तर द्यायचं म्हणलं ते चिल्लर आहेत, ते हे आहेत. साहेब, तुम्हाला जे चिल्लर वाटतात त्या चिल्लराच्या पाया पडून तुम्ही आमदार झालात. तुम्हाला हे लक्षात असू द्या. जे तुम्ही ज्यांना चिल्लर म्हणता ना, तुम्ही मला म्हणत नसाल कोणाला, पण तुमचा मी वारंवार शब्द ऐकत आहे, ते त्याला उत्तर द्यायचं नाही, ते चिल्लर आहे, मी माझ्या बरोबरचा नाही. अहो साहेब, तुम्ही चिल्लरच्या घरी जाऊन पाया पडलात म्हणून आमदार झालात. तुम्ही आठवण करा, तुमच्या ते सेकंड जे शेवटच्या तीन नाईट होते ते तुम्ही कोणाकोणाच्या पाया पडता पुढारी लोक, आणि त्या तीन नाईट मध्ये तुम्ही त्या चिल्लरांच्या पाया पडलात म्हणूनच आज विधानसभेमध्ये गेलात. आणि तुम्ही त्या चिल्लराला कमी समजू नका. तुम्हाला सवय आहे आमदार साहेब की माझ्या विरोधात कोणी बोलायला नाही पाहिजे, माझा विरोधक कोणी तयार व्हायला नाही पाहिजे, पण काम करते वेळेस राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये विरोधक होत असतात. चिल्लर तुमच्या समोर येतात, चिल्लर तुमच्या कानामध्ये खळखळ खळखळ असं वाजून तुमची नींद उडून टाकू शकतात राजकीय क्षेत्रामध्ये काम करते वेळेस. म्हणून जिथं तुम्ही चुकीचं केलं, जिथं तुम्ही जनतेची भूल केली, तिथं माजी Sainik संघटना तुमच्या समोर उभा राहणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.